नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आरतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति दहा किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
चला पुढे या, पुढे या, घेणारे पुढे या. कापा पिशवी. बोलो शफीक भाई, बोलो. दोनशे रुपये. ए अदनान, अरे चाले का काय चाले? पाचशे रुपये, दहा रुपये, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये. कांदे लेने के नहीं तो ले कांदे वाते दोनशे ऐंशी रुपये, नव्वद, तीनशे रुपये. किती पिशवी आहे? बेचाळीस. बेचाळीस पिशवी, तीनशे रुपये. आपला मार्क डी मार्क. हे किती? गोल्टावाला, गोल्टावाला, गोल्टावाला. दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये. गणी भाई, दोनशे रुपये. बोलो शफीक भाई. दोनशे एकावन्न पक्के ना? दोनशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव रुपये. पुढे तीनशे रुपये मारले काला सेटला. डी मार्क करा. चला पुढे. ठीक आहे. दोन गोळे, कोणते गोळे? हो, बोला बाई.
मला.
तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, वीस रुपये, तीनशे चाळीस, पन्नास, साठ रुपये देऊ का रे? तीनशे पन्नास साठ रुपये अबुजर मार्क. चला पुढे. हे किती? साडेतीनशे रुपये, चारशे रुपये. कन्हैया करा. एक पिशवी तीनशे रुपये, तीनशे वीस, तीस, चाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये, साठ रुपये. कन्हैया करा. रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये. डी मार्का करा, सिंगल डी करा. रुपये, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी रुपये. डी मार्का करा. दहा, पंधरा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी देऊ का रे? दोनशे ऐंशी. डी मार्क दिल्ली. हा दिल्ली गाडी. बोला, तीन गोळे बोल शफीक.
तीनशे अकरा.
तीनशे अकरा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर रुपये.
करा.
तीनशे सत्तर रुपये. अबुजर मार्क कर रे. तीस रुपये, दोनशे तीस, पस्तीस, चाळीस रुपये, दोनशे पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये. बोलने का तुमको? तुमको बोलने का? दोनशे ऐंशी रुपये डी मार्क. ए कांदे पुढे घे, कांदे पुढे घे, कांदे पुढे. जरा भाग रे अबू, जरा भाग रे.
हाँ, हो गया.
दोनशे साठ रुपये, दोनशे पासष्ट, सत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे रुपये, तीनशे रुपये. वार दोन वार. शेट गोले गोले हो गया.
म्हणजे मी तुम्हाला हो घ्या.
तीन सौ होगा तो ठीक है, नहीं तो
तीनशे रुपये किती? साडेतीनशे करू देणार. तीनशे पन्नास रुपये कला शेटचे. तुला बघा रे, तुला बघा रे, बोला.
तुम्हाला
तीनशे पन्नास रुपये एस टी. किती ऐकत हा ऐकू होते आदमी.
नऊशे एक्कावन्न.
एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये. बोलो माझे, मैं बोलो. दोनशे एकसष्ट रुपये मला देऊ गेले.
हाँ
इसका बेटे तेरा नाही है पक्का ना?
ठीक है,
दोनशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये.
बस लवकर जी.
सेट देऊ क्या?
हा जा.
हो नाही सेट देऊ क्या? दोनशे ऐंशी रुपये डी मार्का करा. सिंगल डी रुपये.
बस मांडा.
लगेच एवढं नाही नाही काय काय मांडतो याला अंडी घाल.
हा लगेच चला. बारीक आहे शेतचं बघा.
बरं चला, दोनशे एकावन्न शेटचे म्हणजे बोलो.
दो सौ दो सौ तो ना अपना पिताजी का सगा दोस्त है जिगड़ी.
दोनशे एकावन्न शेटचे हो गए. हा दोस्त सांगा दोस्त नाही भेटेल एका नाही. एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याण्णव रुपये, पुरे तीनशे रुपये.
चलो कल्याण, चलो कल्याण वापस.
खेळ बोला का तुम दोनों को? तीनशे रुपये डी मार्क करा. डी फॉर दिल्ली. आज दिल्ली. ए मनीष, हे दोनशे एकावन्न, एक्कावन्न रुपये, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी रुपये.
हाँ
हे काय करू? दोनशे एक्क्याऐंशी रुपये देऊ का मनीष? मनीष बोलेगा दिल बोल के बोले, तू जान मत डाल कांदे के अंदर. एक्क्याऐंशी रुपये डी मार्क सिंगल डी करा. कांदे कांदे दोनशे एक्कावन्न रुपये.
ऐसा घुमा के सबको.
बोल रे मुझे, बोल रे.
एक पन्नास आपले बावन्न, त्रेपन्न, पचपन, छप्पन, साठ म्हणतो.
उसके एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, पंचावन्न, छप्पन, साठ, एकसष्ट, मनीष के पासष्ट. काय क्वाक मार रहा? सत्तर, दोनशे एकाहत्तर. काय करू रे अदनान? दोनशे एक्क्याऐंशी देऊ कर बढिया.
हाँ बड़े बड़े
दोनशे पंच्याऐंशी डी कर रे. दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, दोनशे एक्क्याऐंशी रुपये. मनीष भाई क्या करू? शेठजी क्या करू?
तुम्हाला
काय मांडो, क्या मांडो?
दोनशे ऐंशी ना
एक्क्याऐंशी माझे.
ठीक करा.
दोनशे पंच्याऐंशी तिको मागता गया पक्का देऊ. दोनशे पंच्याऐंशी रुपये डबल डी करा. जुबेर इसको एक डबल डी लगा आणि वो नहीं का बोल ना.
बस.
बस बस स्टँड पे यार, थोडी बस.
नहीं, मैं कार में लगा था बस, मेरे को मालूम नहीं किधर खड़ा था.
दोनशे ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, तीनशे रुपये. किती पिशवी मागची? एकवीस. करा दहा दे आणि ओके अकरा कर.
अरे मेरे.
अरे ले नाम लगा क्या.